नमस्कार, तुम्ही पाहत आहात प्रखर न्यूज. आत्ताची सर्वात मोठी बातमी. गस्तीत हलगर्जी नको, पोलीस कर्मचाऱ्यांना बारकोड स्कॅन करून हजेरी अनिवार्य. सटाण्यात चोऱ्यांना लगाम घालण्यासाठी पोलीस बारकोड मोहिमेवर. सटाणा शहरातील वाढत्या चोरीच्या घटनांवर प्रभावीपणे नियंत्रण ठेवण्यासाठी सटाणा पोलीस प्रशासनानं एक अभिनव पाऊल उचलले आहे. आता शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी, बाजारपेठ व वर्दळीच्या भागात बारकोड लावण्यात येणार असून पोलीस कर्मचाऱ्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी जाऊन त्या बारकोडचा फोटो काढून आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सादर करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. ही अनोळखी संकल्पना नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस निरीक्षक संधू साहेब आणि विभागीय D Y S P Ganapure sir यांच्या मार्गदर्शनाखाली राबवली जात आहे. या उपक्रमामुळे पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांच्या ठराविक वेळेत ठरलेल्या जागी हजर राहणं बंधनकारक होणार आहे. परिणामी गस्तीत शिथिलता येणार नाही व चोरीच्या घटना रोखण्यात मोठी मदत होणार आहे. पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी प्रखर न्यूज प्रतिनिधीशी बोलताना या संदर्भात ही माहिती दिली. त्यांनी सांगितले की या मोहिमेमुळे पोलीस यंत्रणा अधिक सतर्क राहील व नागरिकांमध्ये देखील सुरक्षिततेचा विश्वास निर्माण होईल. सध्या सटाणा शहरातील प्रमुख दुकाने, बाजारपेठ आणि इतर संवेदनशील भागात या बारकोडची स्थापना करण्याचे काम सुरू झाले आहे. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून भैयासाहेब माळी.
वाढत्या चोरी व इतर घटनाचे अनुषंगाने त्यांच्यावरती अंकुश ठेवण्याकरता माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक संधू साहेब आणि आमच्या विभागाचे डेप्युटी श्री नितीन गणापुरे सर यांच्या संकल्पनेतून सटाणा शहरामध्ये अशी पन्नास ठिकाणे महत्त्वाची निवडलेली आहेत, ज्यामध्ये मार्केटमधील ठिकाणे आहेत, दुकाने दुकाने ज्या ठिकाणी दुकानाचं जास्त आहेत, बँका आहेत, पतसंस्था आहेत, आर्थिक केंद्र आहेत, मंदिर, मस्जिद, पुतळे आहेत. या महत्त्वाच्या ठिकाणी चोऱ्या होऊ नयेत किंवा इतर कोणतीही घटना होऊ नये म्हणून आम्ही याप्रमाणे क्यू आर कोड डिप्लॉय करणार आहे. या क्यू आर कोडमध्ये हे क्यू आर कोड संबंधित ठिकाणी लावल्यानंतर आम्ही त्या आमच्या कर्मचाऱ्यांना रात्रीच्या वेळी, प्रामुख्याने रात्रीच्या वेळी आम्ही त्यांना त्यांच्या मोबाईलवरती डाउनलोड केलेलं आहे, ते या ठिकाणी जातील. संबंधित यशवंतराव महाराजांच्या मंदिरांच्या समोर हे जर लावलं तर त्या ठिकाणी आमचे लोक नाईटला जातील. रात्री दीड वाजता, दोन वाजता जी ठरवून दिलेली वेळ आहे, रात्री एक ते पहाटे पाच वाजेपर्यंत किंवा सहा वाजेपर्यंत त्या ठिकाणी जातील. ते त्या ठिकाणी स्कॅन करतील. स्कॅन केल्यानंतर माझ्या मोबाईलवरती किंवा आमचा जो ग्रुप व्हॉट्सअप ग्रुप आहे पोलीस पोलीस स्टेशनचा, या ग्रुपवरती ही सगळी किती वाजता व्हिजिट केली आणि काय आढळलं हे त्या क्यू आर कोडवरती येणार आहे. याच्यामुळं पेट्रोलिंगच्या दरम्यान सुसूत्रता येणार आहे आणि कोण कंटाळा केला, कोण आळशीपणा केला किंवा इतर कारणामुळे त्या ठिकाणी गेला नाही तर ते वरिष्ठांना सगळ्यांना समजणार आहे. यामध्ये पोलीस पेट्रोलिंग सजगपणे होईल, स सतर्कपणे होईल, कुठलाही प्रकार सटाणा शहरामध्ये होणार नाही. यासाठी मी हे असे शंभर एक ते शंभर असे एक ते पन्नास असे क्यू आर कोड काढलेले आहेत. या प्रत्येक ठिकाणी क्यू आर कोडला आम्ही दोन या दोन तीन दिवसामध्ये स्कॅनिंग करायला सुरुवात करणार आहोत, जेणेकरून स संपूर्ण शहराची सुरक्षितता अबाधित राहील याची आम्ही खात्री करणार आहोत.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.